हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. यात्रेचा पहिला दिवस म्हणजेच गोड पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर त्यासाठीच या इथे सकाळी डाळ शिजायला घातली होती. तर छान अशी डाळ शिजल्यानंतर बाकीच्या सुद्धा कामाला सुरुवात केली. तर आता तुम्हाला बाकीचा आजूबाजूचा आवाज येत असेल तर लहान लहान मुलं आहेत, ती सगळी खेळ खेळत आहेत. तर त्यांचासुद्धा म्हणजे पाहुणे आले म्हटले की गो गोंधळ हा असतोच. तर मुलांचा खेळ चालला आहे. आणि या इथे तुम्ही डाळ पाहू शकता किती एकदम अशी हे झाली ती पातळ पातळ. पण जर का आपण डाळ नीट ती हलवली तर ती छान अशी घट्टसुद्धा होते. आणि दुसरीकडे देवपूजा, कारण की पौर्णिमा म्हटली आणि यात्रा म्हटली की देवांची छान अशी पूजा करावीच लागते. तर आमची इथे काळूबाईची जी मूर्ती आहे आणि बाकीचे पण भरपूर सारे देव आहेत, तर त्यांची पूजा करायलाच एक दीड तास जातो. तर एक जण मम्मी पूजा करत होती, मावशी बहिणी मी आम्ही सगळ्याजणी मिळून इकडे स्वयंपाकाची सुद्धा तयारी केली. तर या इथे छान अशी देवपूजा करून झालेली आहे. आणि देवपूजा केली म्हणजे ती हार किंवा फूल ह्यांनी अपूर्णच असते. ज्यावेळेस हार आणि फूल वाहिले जातात त्यावेळेस जो आपला देवघर असतो त्याची शोभा आणखीनच वाढते. आणि देवपूजा झाल्यानंतर न वातावरणसुद्धा छान असं प्रसन्न राहतं. तर सगळ्याच देवांना छोटे छोटे असे हार आणले होते. त्यानंतर न सकाळी भाऊ देवांना अभिषेक घालायला गेला होता, तर त्याचबरोबर त्याने नारळसुद्धा फोडले. तर एकीकडे नारळ फोडायचं काम चालू होतं आणि लहान लहान मुलं म्हटले की दारावर काही खायला आलं की त्यांना घ्यायलाच लागतं. तर या इथे उडीद वडा आणि चटणी अशी दारावर विकायला आली होती, त्यांचा छान असा नाश्तासुद्धा झाला. बाकीची कामं आवरता आवरता सगळ्यांनी मिळून सगळीकडून केलं की पटपट कामं आवरतात. तर या इथे आता नैवेद्य वगैरे भरून झाले, स्वयंपाकसुद्धा तयार झाला, फक्त पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. तर आमटीला सुद्धा पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे. आणि दुसरीकडे मम्मी आणि मावशीच्या पोळ्या लाटायचं चालू होतं, तोपर्यंत आम्ही नैवेद्य सुद्धा भरले. तर आपण जर घरी असलो तर शांतपणे असं व्यवस्थित व्हिडिओ एडिट केला जातो आणि बाहेर कुठं असलं की सगळ्यांच्यात तर व्यवस्थित एडिट होत नाही, त्यांचा बाकीच्यांचा सुद्धा आवाज चालूच असतो. तर या इथे नैवेद्यसुद्धा भरून झाले. आणि ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस मलिद्याचा सुद्धा नैवेद्य केला जातो. तर आता घरच्या देवांना नैवेद्य दाखवून आम्ही गावात जे जे देव आहेत सगळे त्यांना नैवेद्य दाखवायला गेलो. तर आमच्या इथे म्हणजे भरपूर असे देव आहेत आणि देवांना गेलं म्हणजे यात्रा म्हटलं की गर्दी ही असतेच, तर त्यालाच आम्हाला दीड ते दोन तास जातात सगळ्या देवांना वगैरे जायचं म्हटलं तर. आणि ही यात्रा मे म्हणजेच श्री महालक्ष्मी माता आणि काळभैरवनाथांची असते. आणि गाव मोठं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वाड्यांवस्त्यांवरून लोक या इथे नैवेद्य दाखवायला येत असतात. आता यात्रा करायची म्हटलं की पहिला देवांना तरी नैवेद्य लागतो, म्हणजे <clears throat> दे दिलाच जातो.
तर ही महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे आणि नवसाला पावणारी अशी तिची ख्याती आहे. तर मंदिरात सुद्धा भरपूर अशी गर्दी होती आणि ही गर्दी दिवसभर, दोन दिवस तर दिवसभर चालू राहते. तिथेच खाली काळूबाई मातेचं सुद्धा मंदिर आहे, तिथे जाऊन आलो. आणि हा असा मंदिराचा आवार आहे, म्हणजेच मेन बाजारपेठेतच ते मंदिर आहे, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी होती तिथे. तर खेळण्याची तर भरपूर दुकानं आली होती. यात्रा मोठी असते, अनेक खेळण्याची दुकानं, खाऊची दुकानं, विविध दुकानांनी अशी जो रस्ता आहे तो गजबजलेला होता. त्यानंतर ना हे मंदिर आहे काळभैरवनाथांचं. तर आम्ही सकाळी सुद्धा नैवेद्य दाखवायला गेलो आणि संध्याकाळी मुलांना पाळण्यात बसायला म्हणजे मम्मी वगैरे पाया पडायच्या राहिल्या होत्या, तर आम्ही सगळे संध्याकाळी पुन्हा गेलो. तर दुपारपर्यंत तरी अभिषेकच चालू होता मंदिरात. त्यानंतर ना नैवेद्य वगैरे दाखवला. तर हे जोगेश्वरी माता आणि काळभैरवनाथांची मूर्ती आहे. आणि गावातले तर लोक असतातच, परंतु बाहेरचे सुद्धा भरपूर लोक या इथे देवालयाचे पाहुणे वगैरे असतात, ते सुद्धा देवाच्या पाया पडल्याशिवाय जात नाहीत. आणि हे जे देवस्थान आहे ते जुनं आहे आणि त्यानंतर ना ते मोठं मंदिर नाथांचं बांधलं गेलं. हे सुद्धा मंदिर आहे कालिका मातेचं, या इथे सुद्धा नैवेद्य दाखवला. आणि बरेचसे अजून मंदिर आहेत मूळ गावात, पण तिथे मग त्यानंतर गाडीवरच गेलो होते नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आता जेवणामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक होता. जे जे शाकाहारी लोक म्हणजे जे जे शाकाहारी होते ते आदल्या दिवशीच आले होते. तर त्यानंतर संध्याकाळी सुद्धा आम्ही आमचं आवरून पुन्हा मंदिरामध्ये गेलो. तर संध्याकाळी सुद्धा दुपारच्या तुलनेपेक्षा संध्याकाळी जास्त गर्दी होती, कारण की उन्हाचा तडाखा सुद्धा तेवढाच आहे. आणि सगळेजण म्हणजे पाच वाजले तरी ऊन राहतच, परंतु सगळे संध्याकाळीच दर्शनासाठी जातात, कारण की पाळणेसुद्धा लाइटिंग वगैरे छान केलेली असते, तर पाळण्यातसुद्धा बसणं होतं. तर ही लाइटिंग म्हणजे आम्ही दुपारी म्हणजे सहा वाजता गेलो होतो, त्याच्यामुळे ही लाइटिंग अशी स्पष्ट दिसत नव्हती. परंतु संध्याकाळी ज्यावेळेस देवांची पालखी निघती त्यावेळेस छान अशी लाइटिंग चमकती किंवा आतिषबाजी फटाके केले जातात. तो व्हिडिओ मी येथे घेतला नाही, कारण की मी त्या टायमिंगला तिथे नव्हते.
आणि यात्रा म्हटली की फुगे आलेच. आम्ही लहानपणी फुगे घेतल्याशिवाय यात्रेतून बाहेरच नव्हतो निघत. पण कसं असतं, नंतर नंतर जसे आपले मुलं लहान असतात तर तसं त्यांचंच पाहायला लागतं. आता मी सुद्धा यात्रेमध्ये काही शॉपिंग केली नाही काल तरी, अजून आजचा दिवस आहे पण बघू. पण नाही एवढा इंटरेस्ट वाटत, कारण की लहान मुलांचंच खेळणं, त्यांना पाळण्यात बसणं यातच आपला वेळ जात असतं. तर अशी छान छान खाऊची दुकानं, लाडू, भाकरवडी, भेळ, शेवरवडी आणि प्रसिद्ध म्हणजे या इथे भेळ आणि शेवरेवडी आहे. जे जे पाहुणे येतात ते शेवरेवडी आणि भेळ हे घेतातच. तरी अशी मोठे मोठे पाळणे आले होते आणि प्रत्येक पाळण्यांचा तिकीट आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस वीस, पंचवीस, तीस किंवा जास्तीत जास्त चाळीस होतं. तर आता यावेळेस पाळण्यांचं तिकीट शंभर आणि दीडशे झाले. हे छोट छोट्याच पाळण्यांना तिकीट पन्नास चाळीस असं होतं. आणि लहानपणी पाळण्यात बसायची मज्जा वेगळीच असते. तर छान अशी पाळण्यांना लाइटिंगसुद्धा केलेली होती. <clears throat> पहिले आम्ही एक सुद्धा पाळणा सोडायचो ना, प्रत्येक म्हणजे प्रत्येक पाळण्यात बसायचो. पण आता काय काय माहिती, आता पाळण्यात बसायला सुद्धा भीती वाटते. तर जेवढे मोठे लो लहान मुलंसुद्धा यात्रेचा आनंद घेतात तेवढेच मोठे मोठे लोक म्हणजे ते सुद्धा यात्रेचा आनंद घेतच असतात. प्रत्येकजण आपापल्या मुलांना पाळण्यात. तर आता ही ट्रेन लहानपणी म्हणजे पहिली ट्रेन फक्त अशी पत्र्याची होती, आपली जी रिअल ट्रेन असते तशी. जसजसा वेळ बदलल, टाईम बदलल, तसं तसं त्यांचं हे पण सुद्धा बदललं जातं. वेगवेगळ्या पद्धतीचे पाळणे ते सुद्धा असतात. तर हे को लहान मुलांना तर प्रत्येकालाच आवडलं जातं. पहिले छोटे छोटे पॅकेटमध्ये भेटायचं, आता मोठं जे भेटतं तर ते खायचं अर्धं आणि अर्धं टाकून द्यायचं, एवढंच लहान मुलांचं चालू असतं. आणि छान छान म्हणजे मेकअपचं सामान, गळ्यातले वगैरे ते त्याची सुद्धा छान अशी दुकानं सजली होती. आणि पाळण्यांसोबत येथे फटाकेसुद्धा पाहू शकता. तसेच पौर्णिमा होती तर पौर्णिमेचा चंद्रसुद्धा अगदी छान असं वातावरण होतं, म्हणजे गजबजून वात गेलं होतं गाव. पण यामध्ये मु खरं सांगायला गेलं तर धूळ, इतकी धूळ की त्यामुळे सर्दी वगैरे होण्याचं म्हणजे सर्दी होतीच, कारण की गाड्या वगैरे किंवा पाळण्यांचा जे धूर असतो त्यांनी जास्तच धूर होतो.
तर यानंतर आम्ही फायनली घरी निघालो. आम्ही ज्यावेळेस स दुपारी म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला आलो होतो त्यावेळेस देवीची जी लायटिंग आहे ती लावली नव्हती, पण त्यानंतर घरी जाताना त्याचा सुद्धा छोटासा व्हिडिओ काढून घेतला. आणि घरी आल्यानंतर ना आमचं जे घर आहे तिथून सुद्धा पाळण्याची लायटिंग दिसती. लहानपणी हीच पाळण्याची लायटिंग घरापासून दिसायची, त्यावेळेस खूप छान वाटायचं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.